येत होती. संस्कृत ही भाषा जगासी कळेना म्हणून या झाला अवतार. संस्कृत भाषा इतर कोणालाही येत नव्हती, परंतु हे तत्वज्ञान माझ्या मराठी भाषिकांना कळावं म्हणून माझी मराठीची बोल कौतुके, अमृतासी पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविल.
ब्रह्मानंद लहरी प्रगट केले, ब्रह्मानंद लहरी प्रगट केले, ब्रह्मानंद लहरी प्रगट केले, ब्रह्मानंद लहरी. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. ब्रह्मानंद लहरी प्रगट
ज्यांचं आता आपण मगाशी नामोल्लेख केला त्या साध्वी सरस्वती वैष्णवी दिदी सुद्धा आज या ठिकाणी या कीर्तन सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत. खरोखर आम्ही पण भाग्यवान आहोत का असे संत मंडळी एवढे थोर का ज्यांचा कुंभमेळ्यामध्ये त्या ठिकाणी आखाड्याच्या मार्फत प्रवक्ता म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, अशा सरस्वती दिदी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही पण भाग्य होतो, कारण पूर्वज जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले आणि पर्याय विठ्ठले कृपा केली असं म्हणावं लागेल. आणि खऱ्या अर्थानं सरस्वती दिदी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी असा ग्रंथ ज्ञानोबारायांनी आपल्याला 12व्या शतकामध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. ज्ञानेश्वरीचा भाषेचा जर विचार करायचा झाला तर एक आई आपल्या मुलाला ज्या प्रकारे उपदेश करते तसे ज्ञानोबारायांच्या 9033 ओव्यांचा एक एक ओवीचा जर आपण अर्थ घेतला तर त्या प्रकारची भाषा आपल्याला पाहायला मिळेल. साचे आणि मवाळ, मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. साचे, मवाळे, मिथुले आणि रसाळे अशा प्रकारची भाषा ज्ञानोबारायांच्या प्रत्येक ओवीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
56 भाषेचा केलासी गौरव, 56 भाषेचा केलासी गौरव. छप्पन भाषेचा केलासे गौरव, छप्पन भाषेचा केलासे गौरव. भवार नवीनाव उभारली, भवार नवीनाव उभारले, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. छप्पन भाषेचा केलासे गौरव, भवार नवी नाव उभारिली, भवार नवी नाव उभारिली. छप्पन भाषेचा केलासे गौरव, भवार नवी नाव उभारले, भवार नवी नाव उभारले.
12व्या शतकात जशी ज्ञानोबारायांनी क्रांती केली, तशी 16व्या शतकात जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा क्रांती केली.